नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची
आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी शिवीगाळ केलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही ॲट्रॉसिटी करण्यासाठी तहसीलदारांना अर्ज दिला, PIलाही अर्ज दिला आहे. तर त्यांनी आम्ही अशी विनंती आहे आमची की ती अर्जाप्रमाणे त्यांनी ॲट्रॉसिटी त्यांच्यावर करावी. परंतु आता 4 दिवस झाले, आम्ही त्या अर्जामध्ये लिहिलेलं आहे की मंगळवारपर्यंत, सोमवारपर्यंत जर तुम्ही कारवाई केली नाही, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला नाही, तर मंगळवारपासून आम्ही उपोषणाला बसू. त्याप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसवलं.